दाण्याचा कूटचा वापर अजिबात करायचा नाही आहे, तरी पण इतकी मसालेदार भेंडी बनणार आहे की तोंडातच बसेल चव. इतकी छान टेस्ट ना, वरून तुम्हाला कोणताही एक्स्ट्रा मसाला वाटण करायची गरज अजिबातच नाही आहे. साध्या सोप्याच पद्धतीने साध्याच मसाले आपण जेही रेग्युलर यूज करतो त्या वस्तूंपासून आपण आज चटाकेदार ही मसाला भेंडी तयार करणार आहोत. चला मग त्यासाठी सुरुवात करूया. पावशेर भेंडी घेतलेली आहेत मी 250 ग्रॅम. ते स्वच्छ पाण्याने साफ करून घेतलं, त्यांना कोरडं करून घेतलेल्या कपड्याने पुसून त्यानंतर बोटाचा जो पेरा असतो ना तेवढा मी याला कापून घेतलेला आहे. एवढी साईज एकदम मीडियम परफेक्ट असते. तुम्हाला आवडेल तुम्ही त्या पद्धतीने सुद्धा कापले काही प्रॉब्लेम नाही. एक छोटा कांदा, लसूण आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे. आता याला मिक्सरमध्ये टाकायचं आणि फाईन पेस्ट नाही करायची, फक्त एक जाड मोठं बारीक करून घ्यायचं आहे. आणि नंतर हे वाटून घेतलेला कांदा याच्यामध्ये टाकायचा. त्यानंतर एक चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे. लाल तिखट तुम्ही कोणतंही तुमच्या टेस्टनुसार घ्या. कलरसाठी हळदी, थोडीशी धने पावडर टाकायची आहे. लिंबाचा रस असेल तो टाकला तरी चालेल. दह्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. आता इथं शेंगदाण्याचं कूट आपण स्किप केलेलं आहे, त्यासाठी मी इथं 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. फक्त छोटे पोहे खायचा 2 तेवढाच चमचे 2 चमचे बेसन घेतलेलं आहे. आणि 1 चमचा इथं आमचूर पावडर. आमचूर पावडरमुळे त्याचा असं आंबटसारखा एक फ्लेवर येतो ना, तो एकदम भारी लागतो मग. आणि ह्यामध्ये ना एक मोठा चमचाभर मी इथं तेल टाकून घेते. आता टाकलेले वरून सर्व मसाले याच्यामध्ये मिक्स करून घ्या, तुम्ही हाताने पण करू शकता. आता लगेच गॅसवरती मी कढाईसुद्धा ठेवलेली आहे. ज्या चमच्याने आपण आधी तेल घेतलं ना तेवढाच परत 1 ते 1.5 चमचा तेल इथं यूज करायचं आहे. तुम्ही कमी तेलामध्ये केलं ना तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, पण तेवढी सुंदर लागते. आणि भेंडी ना एकदम कवळी असल्यामुळे त्याला अजिबात शिजायला वेळ लागत नाही. म्हणून तुम्हीसुद्धा मार्केटमधून भेंडी ना कवळीच आणा, म्हणजे चिटकत नाही, जास्त त्याचं गचगच होत नाही आणि पटकनसुद्धा शिजते आणि चवीला पण छान लागते आणि त्याचा कलरही जात नाही. जिरे, मोहरी आणि हिंगची फोडणी देऊन घेतली. छान फोडणी तडतडली की याच्यामध्ये आपण तयार करून घेतलेला मसाला लावून घेतलेली भेंडी ती टाकून घ्यायची आहे. फोडणीमध्ये त्याला परतून घ्यायचं आहे. त्याला परतून झालं की याला ना झाकण ठेवून घ्यायचं आहे. मी 2 मिनटं त्याला असं शिजवून घेतल्यानंतर 2 ते 2.5 मिनटं झाकून त्याला मधून मधून परत मिक्स करत राहायचं आहे. आणि हे बघा, भेंडी एकदम छान पद्धतीने थोडी नरमसर झालेली आहे. जास्त मोठा व्हिडिओ बनवलेला नाही म्हणून यांना मधून मधून तुम्ही चेक करून ही भेंडी मिक्स करत छान शिजवून घ्यायची.
आता यामध्ये ना एक छोटा टमॅटो घेतलेला होता, त्याची पेस्ट तयार करून घेतली. तुम्ही बारीक चॉप करून पण टाकू शकतात, पण अशा प्रकारे टाकलं की त्याला छान असा मसाला तयार होतो. आता परत हा टमॅटो मिक्स करून झाकून ठेवायचा आहे 1 ते 1.5 मिनटं आणि लगेच आपली भेंडी इथं पूर्णपणे शिजून जाते. भेंडीमध्ये आधीच मीठ टाकलेलं होतं म्हणून इथं मीठ टाकायची गरज नाही आहे. जेव्हा आपण जो मसाला पण टाकला ना तेव्हाच मीठ टाकलेलं होतं. वरून भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आहे आणि आपली सोप्या पद्धतीची गरमागरम मसाला भेंडी तयार होते. जेवढी सोपी आहे ना तेवढीच भारी आहे. गरमागरम मस्त मी तर पालकचे पराठे बनवलेले होते आणि त्यासोबत जर ही गरमागरम भाजी खायची मजाच वेगळी. मैत्रिणींनो, नक्की ही सोप्या पद्धतीची भाजी करून बघा, तुम्हालासुद्धा आवडणार आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्कीच कमेंट करून सांगा. जरा ही व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे म्हणून नक्कीच माझ्या चॅनलला सपोर्ट करा. चला तर मग भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा प्या आणि मस्त राहा. बाय.